हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवत आहोत डाळीचे पीठ घालून ढोबळी मिरची. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे बारीक चिरून घेतलेली ढोबळी, कोथिंबीर, तेल, चवीनुसार हळद, लाल तिखट, मीठ आणि डाळीचं पीठ. गॅसवर आता कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये मी तेल घालून घेत आहे. ह्या भाजीसाठी तेल हे जास्त लागतं. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये थोडीशी मोहरी पण घालत आहे. मोहरी तडतडल्यावर त्यामध्ये आपण घालत आहोत ढोबळी मिरची. गॅस बारीक करत आहोत. ढोबळी मिरची घातल्यावर आपण थोडीशी तेलामध्ये परतून घेणार आहोत. आता त्यामध्ये आपण घालत आहोत हळद, लाल तिखट आणि मीठ. लाल तिखट हे चवीप्रमाणे टाकावे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिरची चांगली परतून घेत आहे. मिरची परतून घेतल्यावर त्यावर आता झाकण ठेवून मिरची ही थोडीशी शिजवून घ्यायची आहे. आता ही वाफेवर मिरची शिजणार आहे. वाफेवर थोडीशी मिरची शिजल्यावर त्यामध्ये आपण डाळीचं पीठ घालूया. मध्ये मध्ये मिरची हलवून घ्यायची आहे, जेणेकरून सर्व मिरची शिजेल. अशा प्रकारे मिरची हलवून घ्यायची आहे आणि परत एकदा झाकण ठेवून मी वाफेवर मिरची शिजवून घेत आहे. मिरचीवरचं आता आपण झाकण काढून घेत आहोत. मिरची आता शिजलेली आहे. आता यामध्ये आपण घालत आहोत कोथिंबीर आणि डाळीचं पीठ. तर सर्वप्रथम कोथिंबीर घालून घेऊ. कोथिंबीरीने ह्या ढोबळी मिरचीला चव फार छान येते. हलवून घेत आहे. आता यामध्ये मी ढोबळी मिरचीला लागेल या प्रमाणात डाळीचं पीठ घालून घेत आहे. आमच्या इथे डाळीचं पीठ जास्त प्रमाणात टाकलेलं आवडतं, म्हणून मी जास्त घालत आहे. ज्यांना कोणाला डाळीचं पीठ जास्त आवडत नसेल त्यांनी थोड्या प्रमाणात घातलं तरी चालेल. हे डाळीचं पीठ घातल्यावर अशी मिरची एक मिक्स करून घ्यायची आहे.
डाळीचं पीठ घातल्यावर मिरचीमध्ये डाळीचं पीठ चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याला थोडंसं तेल कमी पडत आहे म्हणून मी ह्याला आणखीन थोडं तेल घालत आहे, जेणेकरून मिरची छान होईल. आता यावर झाकण ठेवून घेऊ. मिरची आता शिजत आलेली आहे, पण पीठ थोडंसं शिजण्यासाठी आपण पाण्याचा थोडंसं शिंतोडा मारत आहोत, जेणेकरून पीठ चांगलं शिजले जाईल. आता यावर आपण झाकण ठेवूया. आता ढोबळी आपण पाहून घेऊया झाली आहे का. आता यामध्ये थोडंसं तेल घालूयात, जेणेकरून ढोबळी छान लागेल. आणि यावर आता मी झाकण ठेवत आहे परत एकदा. 5 मिनिटासाठी मी हे झाकण ठेवलेलं होतं. आता मी ते काढून बघत आहे. ढोबळी मिरची आपली तयार झालेली आहे. तयार आहे आपली पीठ घालून केलेली ढोबळी मिरची किंवा पीठ पेरून केलेली ढोबळी मिरची.